नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
रिठद येथील कब्रस्तानमधील परिसरात आग. रिसोड तालुक्यातील राज्यमार्ग एक्कावन्न वाशिम रिसोड रस्त्यालगत मुस्लिमांसाठी दोन एकर जागा कब्रिस्ता कब्रिस्तानसाठी देण्यात आली. त्या कब्रिस्तानातील क्षेत्रातून अकरा केव्हीचा विद्युत पुरवठा गेलेला आहे. त्या तारांवर चिमणी बसल्याने शॉर्ट सर्किट झाले, त्यामुळेच ही आग लागल्याचे विद्युत कर्मचारी शेख कलीम व शेख जहीर यांनी सांगितले. या कब्रस्तान क्षेत्रात गवताची वाढ झाल्याने आणि संपूर्ण गवत वाढल्याने ही आग पसरत गेली. शेजारील तेहतीस केव्हीचे विद्युत उपकेंद्र असून त्यामध्ये सुद्धा ही आग जात होती, परंतु वेळीच समयसूचकता ठेवून वाशिम येथील नगर परिषदेचा अग्निशमन दलाचा बंब बोलावण्यात आला व ही आग या बंबाने विझवण्यात आली आणि आग आटोक्यात आली. कोणतीही इतर हानी झाली नाही. यावेळी गावातील सय्यद छोटू, सय्यद मोहसिन, मोती राजू पठाण, शेख कलीम, शेख जहीर, गजानन नायक व गावातील अनेक मंडळी आग विझवण्यासाठी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.